नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाकोरे आपणा सर्वांचं 2025च्या ऑगस्ट महिन्यामधील हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विषयक सत्रात सहर्ष स्वागत करतो. आज 8 ऑगस्ट 2025 प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार आज 8 ऑगस्टला मराठवाड्यातील दोन जिल्हे आहेत, बीड आणि जालना, जिथे की आपल्याला एक मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि हा मुसळधार पाऊस सर्वत्र नसून तुरळक ठिकाणी आहे. त्याचबरोबर मेघगर्जना असणार आहे, वाऱ्याची गतीसुद्धा एक साधारणतः 30 ते 40 किलोमीटर प्रति तास असणार आहे. नंतर 8 ऑगस्टलाच हे आजच्या दिवशी दोन जिल्ह्याचं झालेलं आहे आपलं मुसळधार पावसाचं, परंतु त्याच्या व्यतिरिक्त जे दुसरे जिल्हे आहेत परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणीसुद्धा आपल्याला एक पावसाचं स्वरूप कसं आहे, तुरळक ठिकाणी पाऊस राहणार आहे आणि तो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. म्हणजे दोन प्रकारचं वातावरण आहे आजच्या, एक तर मुसळधार पावसाचं आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचं. नंतर उद्याच्याला म्हणजे 9 ऑगस्टला धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली हे जे 4-5 जिल्हे आहेत आणि नंतर 11 तारखेला देखील लातूर, धाराशिव, बीड आणि 12 तारखेला येणाऱ्या नांदेड, परभणी आणि हिंगोली ह्या ठिकाणीसुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचं आपल्याला अनुभव होणार आहे आणि तो पण हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. ह्यावेळेस शेतकरी बंधूंना थोडा वाऱ्याचा वेग अधिक राहण्याची शक्यता आहे, मेघगर्जना देखील होणार आहे. तर ह्या गोष्टी येणाऱ्या 4-5 दिवसात होणार आहेत. परंतु त्याच्याबरोबरच आता आपण पाहिलं 8 ते 15 तारीख, तर ह्या 8 ते 14 तारखेमध्ये सॉरी, तर 8 आणि 9 रोजी आपल्याला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 2 दिवस म्हणजे पावसाचं जे व्याप्ती आहे जिल्ह्यामध्ये ते बऱ्याच ठिकाणी आहे, जवळपास 50% आसपास आहे, कुठं 50% वरी 8 तारखेला. नंतर 10 आणि 12 तारखेला आपल्याला साधारणतः हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि काही ठिकाणी तो पाऊस, म्हणजे हा पाऊस कसा आहे की येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये जवळपास 50% कुठं 75% भागामध्ये व्यापलेला असणार आहे. आता विस्तारित अंदाज कसा असणार त्याच्यावर एक नजर टाकूया. 8 ते 14 जो आहे पहिला आठवडा, इथं पाऊस सरासरी एवढा राहणार निश्चित, तेव्हा काही ठिकाणी तो सरासरीपेक्षा जास्त पण आपल्याला अनुभवायला मिळणार आहे आठवड्यामध्ये. आणि त्यावेळेस आपले जे दोन्ही तापमान आहेत, कमाल आणि किमान, तर कमाल तापमान हे सरासरी एवढं राहील आणि किमान तापमान हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. तो पण काही आपल्या उत्तरेकडील भाग आहे मराठवाड्यातला त्या भागामध्ये. आणि जो 15 ते 21 तारखेचा जो आठवडा आहे त्याच्यामध्ये देखील सुद्धा पाऊस हा सरासरी एवढा दाखवते आणि सरासरीपेक्षा जास्त पण दाखवते. म्हणजे काय तर 18 ते 21च्या दरम्यान आपल्याला असा विचार केला तर पाऊसमान बऱ्यापैकी चांगलं आहे मराठवाड्यामध्ये आणि कमाल आणि किमान तापमान हे सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता आहे दुसऱ्या आठवड्यात.
आता ह्या मागच्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण पाहिले शेतकरी बंधूंनो, तर जे आपले मराठवाड्यातले 78 तालुके आहेत त्या 78 तालुक्यामध्ये आपण सर्वजण प्रतीक्षा करतो तर पाऊस केव्हा पडणार आहे. पाऊस कालपासून सुरू झाला बऱ्याच ठिकाणी, का आज सकाळी पहाटे झाला, परवा दिवशी संध्याकाळी काही ठिकाणी झाला. तर एक 8 ते 12 दिवसाचा खंड आहे बऱ्याच ठिकाणी. त्या बऱ्याचशा खंडानंतर आपण काय झालेलं आहे की तापमान देखील वाढलेलं होतं, पाण्याची आवश्यकता होती पिकाला. काही ठिकाणी जिथं लागवड लवकर झाली तिथं आता शेंगा लागण्याच्या अवस्थेमध्ये आहे सोयाबीन, काही ठिकाणी फुलोऱ्या अवस्थेत आहे. तर ह्या वाढीच्या अवस्थासुद्धा मागं पुढे आहेत. तर त्याच अनुषंगाने एक तर दोन गोष्टी आपल्याला प्रामुख्याने करायच्यात, जिथं की आता सध्याच्याला घाटी आळी, आळ्या जे आपल्याला दिसून येतात त्याच्याचं एक व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्यासाठी आपण प्रोफेनोफॉस असेल 50% EC 20 milli किंवा लॅम्बडा सायलेथ्रिन असेल 4.9% CS 6 milli, याचा आपण कुठलेही एक कीटकनाशक घेऊन फवारणी करू शकता. नंतर सोयाबीनमध्ये पांढऱ्या माशीचा मोठ्या प्रमाणात येणारा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला एक 10 पिवळे चिकट सापळे देखील पिकाच्या उंचीवर लावायचे, जेणेकरून आपल्याला हे वेक्टर कॅच करता येतील. आणि जिथं मोझॅकचा आहे, पिवळ्या मोझॅकचा प्रादुर्भाव, त्याला संपूर्ण प्रश्न आपण नष्ट उपटून नष्ट करणं हे त्याच्यावर व्यवस्थापन आहे. आणि केमिकली बघायचं झालं तर थायमिक्झॉझिम आले 12.6, लॅम्बडा सॅलिथ्रिन असेल 9.6, हे आपण घेऊ शकता कॉम्बिनेशन आणि याचं नियोजन करू शकता. आता काय झालेलं आहे की यावर्षी जे उशिरा पेरणी झाली, मान्सून उशिरा दाखल झाल्यामुळं त्याच्यामुळे पिकात जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता कुठं कुठं दिसते आपल्याला आणि त्याच्यामुळेच आपले पीक पिवळं पडलेलं आहे. तर त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला काय करायचं आहे, मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला ग्रेड 2चा आहे 50 मिली अधिक 19-19 हे खत 100 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये जेव्हा पाऊस नसेल त्यावेळेस आपल्याला हे उघड दिली तेव्हा आपल्याला फवारायचं आहे. आणि वरती जे आपल्याला जे पण सांगितलं पिकाच्या याच्यामध्ये आपण नियोजन करणार आहे, ज्यावेळेस पाऊस नसेल त्यावेळेस आपल्याला फवारणी देखील करायची आहे. आपला दुसरं पीक आहे आता रब्बी खरीप ज्वारी, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लष्करी अळीचं आपल्याला मॅनेजमेंट करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला इमॅमॅक्टिन बेन्झोएट असेल 5% 4 ग्राम किंवा स्पिनोटेरम असेल 11.7 SSC, हे आपण 10 लिटर पाण्यामध्ये पाऊस नसताना याची आलटून पालटून फवारणी घेऊ शकता. आणि हे पोंग्यामध्ये कसं जाईल याच्यासाठी आपल्याला विशेष करून खबरदारी घ्यायची, कारण पोंग्यामध्ये लष्करी अळी असणार आहे आणि तिथं जर औषध गेलं तर त्याचं ते निश्चितपणे इफेक्टिव्हली काम करेल. ऊसामध्ये सुद्धा दोन गोष्टी आहेत, पांढरी माशीन, पाकोळी, त्याचंसुद्धा आपल्याला नियोजनासाठी आपल्याला लिकॅनी सिलिम आहे, लिकॅनी या जैविक बुरशीचा 40 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पाऊस नसताना फवारणी करायची. आणि पाण्याचा ताण जिथं आता मध्यंतरी होता, आता तर सध्या पाऊस असल्यामुळे एवढं काही पाण्याचा ताण नाही आहे, परंतु पक्का बोईंग नावाचा एक रोग आहे, त्याचा पण प्रादुर्भाव आपल्याला व्यवस्थापन करण्यासाठी आपल्या कार्बन डिझम असेल 12%, मँकोझेब असेल 63%, WP आहे 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून स्टिकरसह एक 10 ते 15 दिवसा 12 दिवसाच्या अंतराने 2-3 वेळेस आपल्याला फवारणी करायचं, पण पाऊस नसताना, म्हणजे पावसाने उघडीप दिली त्यावेळेस. आता इतर पिकामध्ये जसं हळदीमध्ये आपल्याला तण नियंत्रण करायचं आहे, 25 किलो जे नत्र आपण देतो एकरी सूक्ष्म सिंचन पद्धती 3 ते 4 विभागून द्यायचे आहे. आणि लागवड करून जिथं 60 दिवस झाला असेल तिथं साधारण 25 किलो नत्रासोबतला 0 52 34 15 5 15.5 किलो आणि 0 0 50 5.5 किलो एकरी सूक्ष्म सिंचन पद्धतीने 3 ते 4 वेळा विभागून हे सुद्धा द्यायचं आहे. आणि जे करपा आणि ठिपके आहेत, पानावरील ठिपके, याच्यासाठी आपल्याला कार्बनडिझम असेल 12.5%, 12%, मेंकोझेब असेल 63, WP 25 gram असेल, हे आपल्याला स्टिकर्स पावसाने उघडप दिल्यावर फवारणी करायची. तर शेतकरी बंधूंनो, अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी VNMK Parbhani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवो भव.